अशा सुविधा या हॉस्पिटलमध्ये आहेत. हे अहिल्यानगर जिल्ह्याचं भूषण आहे. मी ज्ञानदेव एकनाथ जने, राहणार हिंगोणी, तालुका नेवासा. आज 12 ऑक्टोबर रोजी माझी सोनूबाई या मातृत्व हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केली आणि 13 तारखेला सकाळी 9 वाजता डॉक्टर सागर शिरसाट यांनी ती डिलिव्हरी केली आणि एकदम अशी छानसं बाळ आम्हाला आज झालेलं आहे, नात झालेली आहे आणि या नातीचं आम्ही कौतुक करतो. त्याचबरोबर मातृत्वम हॉस्पिटलमध्ये जेव्हा आम्ही ॲडमिट झालो तेव्हा या स्टाफमधनं तेव्हा या लिफ्टनं एंट्री केली, त्या लिफ्टनं एंट्री केल्यापासूनचा सर्व स्टाफ अगदी डिस्चार्ज होईपर्यंत सर्व नर्सिंग स्टाफ असेल, डॉक्टर स्टाफ असेल, हा सर्व कॉपरेटिव्ह स्टाफ होता आणि अत्यंत सौम्य आणि चांगल्या भाषेमध्ये आम्हाला ही सेवा मिळालेली आहे. त्या स्टाफचं देखील मी कौतुक करतो आणि त्यांचं देखील अभिनंदन करतो. आणि एक चांगलं परंपरा या हॉस्पिटलला डिस्चार्ज देताना आम्हाला दिली की बाळाचा वाढदिवस हॉस्पिटलमध्ये पहिला वाढदिवस इथेच आम्हाला केक कापून साजरा केला. त्याचा खूप मनस्वी आम्हाला आनंद झाला. आणि या ज्या रूम आहेत त्या हॉस्पिटलमधल्या, त्या अत्याधुनिक अशा आहेत. इथे आणि पेशंटच्या नातेवाईकांना आवश्यक असणाऱ्या ज्या सुविधा आहेत त्या अगदी पुणे मुंबईसारख्या शहरात असतील अशा सुविधा या हॉस्पिटलमध्ये आहेत. हे अहमदनगर जिल्ह्याचं, अहिल्यानगर जिल्ह्याचं भूषण आहे. धन्यवाद.